नमस्कार, शासन GR या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य शासन सेवेत 10 वर्ष पूर्ण झालेल्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी खुशखबर. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सहितपणे पाहण्याला सुरू करूया. राज्य अधिकारी आणि कर्मचाऱ्या बाबतीत दिनांक 19 सप्टेंबर 25 रोजी पाच मोठे महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आले आहे. लघुलेख कनिष्ठ लिपिक वाहन चालक या संवर्गास सेवा प्रवेश नियमाच्या तरतुदी लागू. राष्ट्रीय छात्र सेना कार्यालय अंतर्गत येणाऱ्या लघुलेख उच्च श्रेणी कनिष्ठ लिपिक वाहन चालक या संवर्गाकरिता सामान्य प्रशासन विभागाच्या अधिसूचनेतील सेवा प्रवेश नियमाच्या तरतुदी लागू करण्यास शालेय शिक्षण विभागाकडून शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. कंत्राटी कर्मचाऱ्याचे समायोजन. राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत कंत्राटी तत्वावर कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांपैकी 10 वर्ष व त्यापेक्षा जास्त सेवा झाल्या वाहन चालक सेवा सार्वजनिक आरोग्य विभागामधील मंजूर आकृतीबंधातील नियमित वाहन चालक या पदावर समायोजन नियमित करण्याबाबत सार्वजनिक आरोग्य विभागाकडून मंजुरी देण्यात आली आहे. अधिसंख्य पदावर नियुक्ती. सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक 4/10/24 रोजीच्या शासन निर्णयानुसार अधिसंख्य पदावरील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना एक दिवसाचा तांत्रिक खंड समाक्षित करण्यास सूचना देण्यात आल्या आहे. यानुसार अधिसंख्य पदावरील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना त्यांच्या निवृत्तीच्या दिनांकापर्यंत दर 11 महिन्यांनी सेवेत एक वर्षाचा तांत्रिक खंड देऊन सेवा पुढे ठेवण्याबाबतचे आदेश संबंधित विभागांना देण्यात आले आहे. पदोन्नती. महाराष्ट्र कृषी सेवा गट अ कृषी उपसंचालक संवर्गामधील तदर्थ पदोन्नती नियमित करण्याबाबत कृषी व पदवी विभागाकडून मंजुरी देण्यात आली आहे. वेतन निधी अनुदान. सचिवालय सामाजिक सेवा, सचिवालय शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या कार्यरत अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या वेतनकरिता अनुदानाचे वितरण करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. धन्यवाद.